हे राज्य करण्याची पद्धत नाही देवेंद्र फडणवीस किंवा भाजपवाल्यांना. अशा प्रकारे कोणी राज्य करत नाही. आधी राज्य करायला शिका, आधी राज्य करायला शिका, प्रशासन चालवायला शिका. प्रशासन म्हणजे सुडाचं राजकारण नाही, सुडबुद्धी नाही, हे आधी तुम्ही शिका. तुम्हाला ट्रेनिंगची गरज आहे. रामभाऊ म्हाळगी प्रतिष्ठानमध्ये तुमचं ट्रेनिंग जर घ्यायचं असेल तर सांगा, आम्ही योग्य माणसं पाठवू किंवा आम्ही तुम्हाला ट्रेनिंग देऊ. आम्हाला माहिती आहे मुंबईत का लढायचं आहे त्यांना. मुंबईत त्यांना मुंबई गिळायची आहे, मराठी माणसामध्ये परत फूट पाडायची आहे. त्यासाठी तर आमचं चिन्ह आणि पक्ष त्यांना दिला. बाकी उद्देश काय त्यांचा? हे त्यांचा काय शिवसेनेवर किंवा शिंद्यांवरती फार प्रेमाचा झरा वाहतोय असं नाही आहे. त्यांना फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला संपवायचं आहे आणि एकनाथ शिंदे ते त्या संदर्भातलं हत्यार आहे. शरद पवारांचं अस्तित्व संपवायचं आहे, अजित पवार हे त्यांचं हत्यार आहे. फडणवीस, तुम्ही पंजाब सरकारचं कार्य बघा, त्यांनी पन्नास हजार हेक्टरी दिलेलं आहे, त्यांनी वाहून गेलेलं प्रत्येक घर बांधून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी योजना आखलेली आहे. तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय? ते उद्धव ठाकरे होते चार वर्षापूर्वी, त्याच्या आधी शरद पवार होते, त्याच्या आधी वसंतराव नाईक होते, त्याच्या आधी यशवंतराव चव्हाण होते, मारोतराव कन्नमवार होते. अरे हे बाळासाहेब खेरांपर्यंत जातील, एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालच्या बाळासाहेब खेरांपर्यंत जातील. वर्तमान काळात बोला ना, तुम्ही भूतकाळ कशाला उखडून काढताय? वर्तमानावरती बोला, भविष्यावर बोला. एक तर या देशाला, राज्याला भविष्य नाही, वर्तमान या लोकांनी खराब करून टाकलेलं आहे. शेतकऱ्यांशी बोला जाऊन, तुम्ही शेतकऱ्यांशी बोललात का? शेतकरी बोलायला उभा राहिला तेव्हा तुम्ही त्यांचे तोंड बंद केलीत, राजकारण करू नका. हक्क मागणं हे का राजकारण आहे का? सो सोनम वांगचूक हक्क मागतोय बेरोजगारांची तिकडल्या, हे राजकारण आहे? महाराष्ट्रातल्या शेतकरी कर्जमुक्तीचा विषयी प्रश्न विचारतोय, हे राजकारण आहे? सांगा ना तुम्ही. भ्रष्टाचार मुक्तीच्या गोष्टी करत होता आणि सगळे भ्रष्टाचारी बाजूला बसलेत, त्यांचे खिसे झटकलेत. जे ईडीच्या भीतीने तुमच्या पक्षात आले आहेत ना, त्यांचे खिसे झटकलेत, तरी किमान पन्नास हजार कोटी तिथेच पडतील कॅबिनेटमध्ये. चला बोला.
राऊतसाहेब, विषय हाच आहे की मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांची भेट घेतली आहे,
प्रधानमंत्र्यांनी पैसे द्यावेत,
तासभर चर्चा झाली, महाराष्ट्रातली परिस्थिती सांगितलेली आहे.
त्यांनी त्यांनी एक तास चर्चा करावी किंवा एक मिनिट करावी. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी, घरदारं वाहून गेलीत ती सरकारच्या मदतीने उभी राहावी, हीच आमची मागणी आहे. यात राजकारण कुठे आहे? कोणताही विरोधी पक्ष आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्ष नेते असताना अशा प्रकारच्या आपत्तीवर काय मागण्या केलेल्या आहेत हे त्यांनी स्वतः एकदा कानाला त्या टेप ऐकून लावून ऐकाव्या स्वतः, किंवा त्यांनी त्यांचे जे लोक जे बोलतायत त्यांना ऐकवाव्यात.
त्यांनी त्यांच्यासाठी जागा आम्ही हा विषय नाही, विषय मी सांगतो हा आहे.
विषय होता की आज उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद आहे.
हा
काय नेमका विषय आहे हा? मराठवाड्यातल्या ओला दुष्काळासंदर्भातला आहे, मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विधानाबाबतीत आहे, अमित शहाच्या दौऱ्याबाबतीत आहे, काय नेमकी माहिती?
बघा, हे आज एक वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पत्रकारांशी, मीडियाशी संवाद साधतील एक वाजता शिवसेना भवनामध्ये. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी महाराष्ट्रातल्या विषयावर आपण उपस्थित राहायला हवं. उद्या नरेंद्र मोदी येत आहेत, काहीतरी उद्घाटन आहे मेट्रोचं वगैरे. अमित शहा येत आहेत, त्यांचंही काहीतरी असाच उपक्रम असेल. मराठवाड्यात कोण जाणार? मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींशी कोण बोलणार? मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमुक्तीची घोषणा मोदी किंवा अमित शहा करणार असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्या स्वागताला जाऊ.
राऊतसाहेब, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि पर्यायानं महापालिका निवडणुकांचे पडघम वाजू लागले. काल दिल्लीत मुख्यमंत्री असं म्हणाले की मुंबईत आम्ही महायुती म्हणून लढू, पण ठाण्यामध्ये वाटत नाही की युती होऊ शकेल. असं दिसतंय की ठाण्यात शिंदेचा पक्ष वेगळा आणि भाजप वेगळं, असं एक राजकीय चित्र असू शकतं. अजित पवारांनी संकेत दिलेले आहेत की ते स्थानिक स्वराज्य संस्था स्वतःच्या ताकदीवर लढतील.
बघा, हा त्यांच्या अनैसर्गिक युतीचा प्रश्न आहे, हा त्यांच्या अनैसर्गिक युतीचा अंतर्गत प्रश्न आहे. लक्षात घ्या, त्यांना काय फार मोठी मुंबईची, महाराष्ट्राची, मराठी माणसाची काळजी अशातला भाग नाही आहे. <clears throat> त्यांच्यामुळे ते काय करतायत, ते शिंदेच्या पक्षाच्या तोंडावर किती तुकडे फेकतायत हे पाहावं लागेल. एकनाथ शिंदे यांना शंभर जागाही मिळणार नाही. मूळ शिवसेना जी होती.